पाऊस खट्याळ असतो, अगदी तिच्यासारखा. त्या अनुषंगानं मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की ती खिडकीतून डोकावते नि पाऊस अगदी बेभान होतो. ती खिडकीतून डोकावते नि पाऊस अगदी बेभान होतो. कधी काचेवर थांबून तर कधी गवाक्षातून तिचं सौंदर्य निहाळतो. कधी काचेवर थांबून तर कधी गवाक्षातून तिचं सौंदर्य निहाळतो. आणि मी माझ्या दुसऱ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की आठवते का गं तुला तू नि मीच त्या गर्द रात्री काळोख्या रात्री. आठवते का गं तुला तू नि मीच त्या गर्द काळोख्या रात्री अचानक आलेला पाऊस. आठवते का गं तुला तू नि मी त्या गर्द काळोख्या रात्री अचानक आलेला पाऊस. आणि दोघात एकच होती छत्री, नि दोघात एकच होती छत्री. आठवते का गं तुला तू नि मीच त्या गर्द काळोख्या रात्री. तर या माझ्या काही चारोळ्या होत्या श्रोते हो. आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर रचनेकडे वळूयात, ज्या सुंदर अशा रचनेमध्ये प्रवीण अभ्यंकर सरांनी लिहिले पालघर येथून, विहीगाव पालघर येथून सर लिहित आहेत प्रवीण अभ्यंकर सर. सरांनी लिहिले की पहिल्याच पावसाची प्रीती आठवणीत गेल्याच त्या ठिकाणी रुसली वेळ आहे. पहिल्याच पावसाची प्रीती आठवणीत गेल्याच त्या ठिकाणी रुसली वेळ आहे. अंकुरल्या मनाचे कोरीव झाले अर्थ, अंकुरल्या मनाचे कोरीव झाले अर्थ. तू बघ जरा सख्या रे तो मेघ अजून आहे. तू बघ सख्या, तू बघ सख्या रे तो मेघ अजून आहे. वाह. तर पहिल्या पावसाची आठवणीतली प्रीती, रुसलेली वेळ आणि अंकुरलेल्या मनाचे कोरीव झालेले अर्थ सरांनी शब्दबद्ध केलेले होते. सर पुढे असं लिहित आहेत की तू बघ जरा सख्या रे तो मेघ अजून आहे, तो मेघ तिथेच आहे, मन अंकुरलंय आणि कोरीव अर्थ झालेले आहेत. खूप गहिरं असं शब्दांकन सरांच्या या अप्रतिम सुंदर अशा रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये फुलपाखरू या नावाने सर लिहित आहेत. सुनील विभूते सरांनी नंदगाव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव येथून लिहिलंय. फुलपाखरू या नावाने सुनील विभूते सरांनी नंदगाव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव येथून सर लिहित आहेत. सरांनी लिहिलंय की किती घोर काळ झाला तुझा लाग लाग, किती घोर काळ झाला तुझा लाग लाग, किती काळा भोर अंधार इथे दाट लाग, किती काळा भोर अंधार इथे दाट लाग, किती शुभ्र नक्षत्रे तुझ्या वेणीत माळले ग, किती शीतल चांदणे तुझ्या डोई वाहिले ग. भिवू नकोस तू अशी या काळोखास, चंद्र होऊन मी असेन सदैव तुझ्या पास. तर सरांची ही रचना होती. आणि श्रोते हो, याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ शिवानी वकील मॅडम लिहित आहेत पुणे येथून. सौ शिवानी वकील मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय की चिंब आभाळ चिंब सृष्टी दूरवर धुक्यांचा आभास. वाह.
चिंब आभाळ चिंब सृष्टी दूरवर धुक्याचा आभास, पहिल्या प्रेमाचा पहिला उल्हास, तू मी आणि पहिला पाऊस. पहिल्या प्रेमाचा पहिला उल्हास, तू मी आणि पहिला पाऊस, तू मी आणि पहिला पाऊस सखे, तू मी आणि पहिला पाऊस सखे. आधीच मला भिजायची हौस, आधीच मला भिजायची हौस, मनाला नको लावून घेऊस, आणि तुला भिजवलं तर नको काऊस म्हणजेच रागाऊस, आणि तुला भिजवलं तर नकोस काऊस म्हणजेच रागाऊस, म्हणजे नको रागावू. तर खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन होतं की चिंब आबाळ चिंब सृष्टी दूरवर धुक्यांचा आभास, पहिल्या प्रेमाचा पहिला उल्हास, तू मी आणि पहिला पाऊस, आणि त्यामध्ये मला भिजायची हौस आहे. तुला भिजवलं तर तू मनाला लावून घेऊ नको, तू रागवू नको. खूप अप्रतिम सुंदर असा पाऊस आणि त्या पावसामध्ये स्वतःसोबत तिला भिजवण्याची हौस, यासोबतच तू रागवू नकोस असं आधीच सांगून भिजवणं हे खूप सुंदर असं शब्दांकन या कवितेमध्ये होतं श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये दुर्गा पवार नांदेडकर मॅडम यांनी मुक्काम पोस्ट निवघा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथून लिहिले. दुर्गा पवार नांदेडकर मॅडम लिहित आहेत मुक्काम पोस्ट निवघा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथून की तू आणि मी म्हणजे कधी प्रेमातलं भांडण, तू आणि मी म्हणजे कधी प्रेमातलं भांडण, कधी आठवणींचं आंदण, कधी होऊ संकटाचा आधार, कधी संरक्षणाची बनू तलवार, अन मी तू अन मी प्रेमाचा विश्वास, दूर असून देखील तुझाच मनी ध्यास, तुझ्या भेटीची नेहमीच लागली मला आस. तर तू आणि मी या विषयाच्या अनुषंगानं मॅडमनी पाठवलेली ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये जो आपला विषय आहे की तू मी आणि पहिला पाऊस, त्या अनुषंगानं एक रिमझिम पाऊस असाही सर लिहितायत. सूरज अनुभवणे सरांनी लिहिलंय. सूरज अनुभवणे सर लिहितायत की ती पावसात भिजता मी तिच्याकडे एकटक पाहू लागलो, ती पावसात भिजता मी तिच्याकडे एकटक पाहू लागलो, का कळेना कोणास, का कळेना कोणास, नकळत तिच्या प्रेमातच वाहू लागलो, नकळत तिच्या प्रेमातच वाहू लागलो. वाह वाह, खरंच किती पावसात भिजल्यानंतर मी तिच्याकडं पाहत होतो आणि पहिलं प्रेम होऊन गेलं, नकळत तिच्या प्रेमामध्ये मी वाहू लागलो. तर पहिल्या नजरेतलं प्रेम, पहिल्या पावसातलं प्रेम सरांनी शब्दबद्ध केलेलं होतं. एक रिमझिम पाऊस असाही भावूक मनाचा तेजस्वी, एक रिमझिम पाऊस असाही भावूक मनाचा तेजस्वी सरांनी लिहिलंय. खूप अप्रतिम सुंदर पहिल्या पावसात, पहिल्या नजरेमध्ये पहिलं प्रेम जे झालेलं असतं त्याबद्दलचे सरांचे अप्रतिम असे भाव या चारोळीमध्ये होते श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या आपण एका सुंदर कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये उज्ज्वला धांडे मॅडम लिहित आहेत नागपूर येथून.
उज्ज्वला धांडे मॅडम यांनी नागपूर येथून लिहिले गहिवर या शीर्षकाखाली की तू मी आणि पहिला पाऊस त्यात आठवणींची चाले वर्दळ, तू मी आणि पहिला पाऊस त्यात आठवणींची चाले वर्दळ, भाव मनाचे सावरू कसे, भाव मनाचे सावरू कसे, कोंदनात मग एकच गोंधळ, कोंदनात मग एकच गोंधळ. मॅडम पुढं असं लिहित आहेत की आशा वेडी मनास होती, आशा वेडी मनास होती, तू आल्यावर पूर्ण झाली, आशा वेडी मनास होती, तू आल्यावर पूर्ण झाली, चिंबसरींना घट्ट बिलगून, चिंबसरींना घट्ट बिलगून, भिजून जराशी हलकेच लाजली, भिजून जराशी हलकेच लाजली, हलकेच लाजली. क्या बात है, क्या बात है. आणि खरंच पहिल्या चार ओळी ज्या मनातली आठवणींची वर्दळ दर्शवणाऱ्या, जसं मॅडमनी म्हटलंय की तू मी आणि पहिला पाऊस त्यात आठवणींची चाले वर्दळ, आणि भाव मनाचे सावरू कसे, कोंदनात मग एकच गोंधळ. आणि मॅडमनी दुसऱ्या चार ओळीमध्ये एक आशा व्यक्त केलेली आहे की आशा वेडी मनाला होती की तू आल्यावर पूर्ण झाली, आणि चिंब सरींना घट्ट बिलगून भिजून जराशी हलकेच लाजली. तर चिंबसरी ज्याला आपण बिलगू शकतो, चिंबसरी ज्यामध्ये आपण आपलं दुःख व्यक्त करू शकतो. असं म्हटलं जातं, चार्ली चॅपलिन जे विनोदवीर होते, हास्य सम्राट होते, तर त्यांच्या पुस्तकामध्ये आहे की मला पाऊस या गोष्टीसाठी आवडतो की मी रडलेलं कोणाला कळत नाही, त्या पावसासोबत माझं दुःख वाहून जातं आणि माझे अश्रू जे आहेत ते जगाला दिसत नाहीत, मी दुःखी आहे हे जगाला दिसत नाही. त्यामुळं जसं की मॅडमनी म्हटलंय की चिंबसरींना घट्ट बिलगून भिजून जराशी हलकेच लाजली. तर पावसात भिजताना आपण सरींना घट्ट बिलगू शकतो, आपण शहारू शकतो, तो शहारा आपोआप येतो. सुख आणि दुःख याचा सुंदर असा मिलाप जो असतो तो त्या पावसामध्ये आपल्याला त्याची अनुभूती करता येते. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन मॅडमच्या या रचनेमध्ये होतं. आणि यासोबतच श्रोते हो, आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर आणि अप्रतिम अशा कवितेकडे वळूयात, ज्या सुंदर अशा कवितेमध्ये कीर्ती पटवर्धन मॅडम यांनी कृती या नावाने उज्जैन येथून लिहिले. कीर्ती पटवर्धन मॅडम लिहित आहेत कृती या नावाने उज्जैन मध्य प्रदेश येथून. मॅडमनी लिहिलंय की लहानपणापासून भिजण्याची हौस, आता तर तू मी आणि हा पाऊस. वाह, लहानपणापासून भिजण्याची हौस, आता तर तू मी आणि हा पाऊस, कोसळती श्रावणाच्या सरीवर सरी, कोसळती श्रावणाच्या सरीवर सरी, तुझ्या सवे मन माझे आनंदाने भरी, सवे तुझ्या विसरले मी आसमंताला, सवे तुझ्या विसरले मी आसमंताला, ह्या पावसाने वेडे केले तुला नि मला, ह्या पावसाने वेडे केले तुला नि मला. चल फिरू पावसात घेऊन हात हाती, चल फिरू पावसात घेऊन हात हाती, आनंदाचे पान करू या चांदण राती, आनंदाचे पान करू ह्या चांदण राती, या चांदण राती. क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच की खूप अप्रतिम भावस्पर्शी आणि सुंदर असं शब्दांकन असलेली ही रचना होती की लहानपणापासून पावसात भिजायची हौस आहे. आता तर तू आहे, मी आहे आणि हा पाऊससुद्धा आहे. जेव्हा श्रावणाच्या सरी कोसळतात तेव्हा मन जे आहे ते आनंदानं भरून जातं आणि जेव्हा तू सोबत असतो तेव्हा मी आसमंताला विसरते. या पावसाने एवढं वेडं केलेलं आहे की आपण मिळून पावसात हाती हात घेऊन भिजूया आणि आनंदाचं या चांदण रात्री पान करूया. या तू, मी आणि पाऊस या तिघांच्या सुंदर सोनेरी क्षणांना आपण या चांदण रात्री, या चांदण्याच्या रात्री आनंदाचं एक सोनेरी पान करूया. असं अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ अचला धारप मॅडम यांनी रोहा जिल्हा रायगड येथून लिहिले. सौ अचला धारप मॅडम लिहित आहेत रोहा जिल्हा रायगड येथून. वाऱ्याची ती मंद झुळूक शहारणारा गार वारा, वाऱ्याची ती मंद झुळूक शहारणारा गार वारा, आलीस माळून मोगरा सुगंधित आसमंत सारा. वाह, आलीस माळून मोगरा सुगंधित आसमंत सारा, धुंदीत घेतला हात हाती पहिल्या पावसाने केली धमाल, धुंदीत घेतला हात हाती पहिल्या पावसाने केली धमाल, देहावर फुलली थेंबांची नक्षी. क्या बात आहे. देहावर फुलली थेंबांची नक्षी, जवळ येऊन तू केली कमाल, जवळ येऊन तू केली कमाल. वाह. तर वाऱ्याची आलेली मंद झुळूक, शहारणारा तो गार वारा, ती माळून मोगरा माळून आलेली आणि तिच्या मोगऱ्याने अवघा आसमंत सुगंधित झालेला आहे. खूप अप्रतिम कल्पना जी आहे ती मॅडमच्या या रचनेमध्ये होती. खूप सुंदर असं शब्दांकन होतं. अतिशय भावस्पर्शी भाव या रचनेमध्ये होते की पहिल्या पावसाने अशी काही कमाल केली की तुझ्या देहावर थेंबांची नक्षी सजली. खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती श्रोते हो. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळणार आहोत, ज्यामध्ये विद्या गांधी आसावा मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले. विद्या गांधी आसावा छत्रपती संभाजीनगर येथून मॅडम लिहित आहेत की सख्या तू मी आणि पहिला पाऊस किती असायची आपल्याला हौस, सख्या तू मी आणि पहिला पाऊस किती असायची आपल्याला हौस, आता म्हणतोस नको तो पाऊस, आता म्हणतोस नको तो पाऊस, लागेल सर्दी दमा, बाहेर नको जाऊस. आता म्हणतोस नको तो पाऊस, लागेल सर्दी दमा, बाहेर नको जाऊस, बाहेर नको जाऊस. वाह. तर सख्याला एक प्रश्न विचारणारी, जुन्या आठवणी सांगणारी की सख्या तू मी आणि पहिला पाऊस आपण खूप भिजायचो आणि आता म्हणतोस की बाहेर जाऊ नको, आजार होतील. तर पाऊस जो आठवणींमध्ये नेतो, पाऊस जो एखाद्या प्रसंगाला आपल्या डोळ्यासमोर आणतो, जे सुखद क्षण असतात, जे आनंदी क्षण असतात, जे समाधानाचे क्षण असतात, ज्या क्षणांमध्ये आपण जगलेलो असतो, त्या सुंदर अशा क्षणांना ज्याच्या वेळी पाऊस येतो, ज्या ज्यावेळी दुःख येतात, तेव्हा तेव्हा आपल्या दुःखांवर फुंकर घालण्याचं कामसुद्धा हा पाऊस करत असतो. तो सुखद आठवणीतला सुंदर असा पाऊस मॅडमच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध झालेला होता. आणि पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये श्री श्रीकांत पाटील सरांनी राजधानी रायगड येथून लिहिले. श्री श्रीकांत पाटील सर लिहित आहेत राजधानी रायगड येथून की आठवणीतली ती भेट आपली, चित्तही नव्हते माझे भानावर. आठवणीतली ती भेट आपली, चित्तही नव्हते माझे भानावर. तू मी आणि पहिला पाऊस बहरलेल्या त्या माळरानावर. क्या बात आहे. आठवणीतली ती भेट आपली, चित्तही नव्हते माझे भानावर. तू मी आणि पहिला पाऊस बहरलेल्या त्या माळरानावर. निसर्गाच्या सौंदर्यात हरवलेली, मला पाहता क्षणात लाजलेली. निसर्गाच्या सौंदर्यात हरवलेली, मला पाहता क्षणात लाजलेली. पहिल्या पावसात प्रेयसी माझी, पहिल्या पावसात प्रेयसी माझी, टिपूर टिपूर थेंबांनी भिजलेली, टिपूर टिपूर थेंबांनी भिजलेली, टिपूर टिपूर थेंबांनी भिजलेली, थेंबांनी भिजलेली. वाह, खरंच खूप अप्रतिम सुंदर असा पाऊस तो आणि ती सरांनी शब्दबद्ध केलेली होती की जेव्हा आठवणीतली संस्मरणीय अशी ती भेट होती की ज्यावेळी माझं चित्त भानावर नव्हतं, तू मी आणि पहिला पाऊस होता आणि सोबत बहरलेलं ते माळरान होतं. निसर्गाच्या सौंदर्यामध्ये तू हरवलेली होती आणि मला पाहून लाजली होती. पहिल्या पावसात प्रेयसी माझी टिपूर टिपूर थेंबांनी भिजलेली, तर त्या टपोऱ्या थेंबांनी भिजलेली ती सरांनी खूप अप्रतिम सुंदररित्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेली होती श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही RJ Kailas सोबत आहात तुमच्या आवडीच्या शोमध्ये, ज्या शोने 5 वर्ष पूर्ण केलेले आहेत. तो शो म्हणजे हा खेळ शब्दांचा, हा कविता व चारोळ्यांचा शो. आनंदी रहा, आनंद लुटा.